चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळीतील जैन लिंगायत स्मशानभूमीत स्वखर्चातून केली पाण्याची सोय. कोथळी येथील जैन व लिंगायत स्मशानभूमीमध्ये गावात नळ पाणीपुरवठा करणाऱ्या मुख्य जलवाहिनीपासून स्वखर्चातून खुदाई करून व मजुरी देऊन कोथळीचे माजी सरपंच ऋषभ पाटील यांनी पाण्याची व्यवस्था केली. गतवर्षी या दोन्ही स्मशानभूमीत पंचायत समिती माजी उपसभापती राजगोंडा पाटील यांच्या निधीतून दोन लाख सदतीस हजार रुपयातून दोन पान मोठ्या पाण्याच्या टाक्या आणि त्यांना चाव्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. पण मुख्य नळवाहिनीला जोडण्यात न आल्याने पाण्याअभावी अंत्यसंस्कारासाठी आलेल्यांची गैरसोय होत होती. काही महिन्यापूर्वी सामाजिक कार्यात पुढाकार असणाऱ्या मॉर्निंग ग्रुपच्या वतीने येथील स्मशानभूमीची स्वच्छता करून वृक्षारोपणही करण्यात आले आहे. या झाडांसाठीही पाण्याची गरज होती. पाण्याच्या टाक्या चाव्या तयार होत्या, पण पाणी नसल्याने अंत्यसंस्कारासाठी येणाऱ्यांची पाण्याअभावी गैरसोय होत होती. समाजकार्यात अग्रेसर असणाऱ्या ऋषभ पाटील यांनी खुदाई व मजुरी देऊन स्वखर्चातून ही सोय केल्याने त्यांनी समाजापुढे आदर्श निर्माण केला आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.